जिल्ह्यामध्ये कुंडल हे गाव, गावामध्ये बाळू तात्यांचं धनगरी ओवीत नाव. हो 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 हा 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 हा. सांगली का जिल्ह्यामध्ये कुंडल हे गाव, गावडे घराण्यामध्ये मधुकर अण्णांचं नाव. शेळी मेंढी राखुनी, शेळी मेंढी राखुनी संसार फुलविला आनंदा. आई लक्ष्मीबाई आली त्यांच्या संगती, आई लक्ष्मीबाई आली त्यांच्या संगती. दोन बाळ झाली त्यांच्या बघा पोटाला. थोरला तो संपत दादा, शेट तो महान, नानगा तो अरविंद आहे हो हो लहान. 1998 साली, 1998 साली बुद्धी सुचली त्यांना हो छान. गाठलं त्यांनी हैदराबाद बघा हो शहर, गाठलं त्यांनी हैदराबाद बघा हो शहर. सोन्या चांदीचा व्यवसाय केला अगदी जोमदार. कष्टातून फुलविला छानदार संसार, कष्टातून फुलविला त्यांनी त्यांचा संसार. काशीलिंग बिरू देवाचा, काशीलिंग बिरू देवाचा वरदास्त घेऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो त्यांना महान. काशीलिंग बिरू देवाचा बाळू मामाचा भंडारा शोभतो या कपाला. वेळ लावू नको डिंबाळ्या, थाप मार तुझ्या र ढोलाला. सुंबरानु मांडल गा सुमयारानु मांडल, उभा राहिल्या जाग्याला, मैदानाच्या जाग्याला. या गावाला गा कुणाला, माझ्या दाराला, माझ्या तात्याला. मारी कुणाला हंगरीच्या देवाला, के माझ्या शोराला, काशीलिंगाला.
संत बाळू मामाला साधू बाळू मामाला देवा चरण वंदून जातो माझ्या वाट्याला. धर्माच्या गाण्याला, धर्माच्या गाण्याला, धर्माच्या गाण्याला, धर्माच्या गाण्याला. सोरवंती गंगा सोरवंतीला, गंगा सोरवंतीला राजा याच्या वाड्याला.
राजा याच्या लेकीनं, राजा याच्या लेकीनं, राजा याच्या लेकीनं, राजा याच्या लेकीनं. उपवर झाली, उपवर झाली, उपवर झाली, उपवर झाली.
पूर्वीच्या काळाला पहिला सतयुगाला राजाच्या वाड्याला मुलगी उपवर झाली. उपवर झाली म्हटल्यानंतर हात लावला शिरा राजा धुरायचा नवरी.
12 वर्षाचं वय होऊन गेलं त्या टायमाला, उपपूर्वयाला मुलगी आली त्या टायमाला बापाला मात्र कोड पडलं त्या जागेला. राजानं विचार काय केलाय म्हणाला,
स्वतःच्या राणीला बरोबर लागला बोलायला, एकांत्या खोलीला विचार मांडला, धुरीचा पाहुणा न मोठा सोयरा जोडला पाहिजे ना, आपल्या मुलगीचं लग्न केलं पाहिजे बाबा.
म्हणून मात्र लागली होती राजा राणी एकमेकात बोलायला त्या जाग्याला. एवढ्या टायमात काय नवाल झालं त्या वेळेला.
बाहेरल्या
या बाजूला गा, बाहेरल्या बाजूला गा.
गंगाया सोराया
वंतीनं गा, मगया मनाया गा.
खेळल्या मगया खेळल्या
मगया खेळून गा, या वाड्या या वाड्याला.
चोराया मागाया वळती नगा ऐकून घेतल राजा.
काळी व मोरिया झाली आगा.
विचार केला मना राजाचा विचार, भरल्या बाजूला गंगा सोरावंती खेळ खेळून जर मागा आली, चोर पळतीने कानी उतार तिच्या कानी गेला.
जसं मात्र गंगा सोरावंती निघून आली घिरवाड्याला त्या टायमाला गंगा सोरावंतीनं त्या टायमाला काने उतारा गेला मात्र त्या टायमाला विचार केला, म्हणाला लग्नाचा मात्र माझ्या विचार चालला आहे बापाचा.
विचार चालला लग्नाचा, लग्न माझ करायचं नाही. आणि बापानं तरी विचार मांडला, काळी मोरी झाली एकांच्या खोलीला, देवाराच्या खोलीला जाऊन मातूर खालवर घालून गंगा सोरावंती झोपी गेली.
गंगा सोरावंती मात्र जशी झोपी गेली त्या टायमाला दुपारचा दिवस सकाळचा दुपारीला गेला त्या वेळा दुपारचा दिवस संध्याकाळला गेला त्या जाग्याला.
कोरडा पडला राजा राणीला, मुलगी दुपारपासून सकाळ खेळून आल्यापासून मुलगी जाऊन मातूर झोपली. तिला काय खाल्लं का ना खाल्लं का कोण तिला काय म्हणलं म्हणून जाऊन विचारपूस करावी.
बोलायाला बघा लागला, सांगायाला बघा लागला, बोलायाला बघा लागला, सांगायाला बघा लागला. राजानं बोला लावलं राजानं गा, बोला लावलं मला, बोला लावलं राणीला गा.
बोलायला
बोलल गा, हाताला जाया गैल गा, हाताला जाया कुणवील गा.
या खुलवी सांगाव
अंगावगा, नाव त्याचं या सांगावं गा, नाव त्याचं या सांगावं गा, नाव त्याचं या सांगावं गा. त्या मग मात्र टायमाला सकाळचा दिवस दुपारीला गेला, दुपारचा दिवस संध्याकाळला गेला. कुठं पडले मात्र दुरायत राजाला त्या टायमाला.
राजा राणीला पंचायती पडली म्हणून दोघा उभा लेकी जवळ गेली, लागली होती बोलायला. बोल तुला काय म्हणलं, काळी मोहरी येऊन झोपण्याचं कारण सांग.
मंदिर मालाला झोपलेली गंगा सोरावंती त्या टायमाला लागली होती मात्र बोलायला त्या वेळेला.
महाराज म्हणली काय सांगायचं तुम्हाला, मला कोण बोललं नाही, मला कुणी डोळ्यानं पालिवलं नाही, कुणी हातानं कुणी खुनिवलं नाही.
ज्यानं मात्र खुणीला असेल त्याचा हात काढीन, डोळ्यानं कुणानं डोळे काढीन. राजा लागला होता मात्र बोलायला त्या जाग्याला.
लेक लागली स्वरावंती बोलायला, मला कोण देखील बोललं नाही, पण तुमचा विचार ऐकून मात्र माझ्या अंगावर काटा उभा राहिला.
अरे बाबा धर्माच्या बापा पित्या सांगतो ऐकून घे तुला या जाग्याला. माझ्या मात्र त्या वेळेला धुईच्या मात्र
मकनाला हातातल्या कंकणाला अंगावल्या साडीला कटाळाच काय,
खट्टाळास काय बाबा या टायमाला, म्हणून माझं लग्न लागलायच करायला त्या टायमाला. एवढं लागली होती गंगा सोरावंती बोलाय त्या जाग्याला.
आणि लग्न नाही करायचं,
बांधलंय काय हे?
लग्न नाही करायचं.
एवढं गाव का सांगितलं,
माझं
बघा शिरीला
माझं
झालं या तप माझं झालं या.
दुसऱ्या माग बालपण
दुसऱ्या
आणि 12 गा बघा दिवसात
बघा बघा वर्षाला
तुझ्या गा
बघा तुझ्या बघा
तिसऱ्या
मग तपाला, तिसऱ्या मग तपाला.
दुसऱ्या महिन्यात पाला, दुसऱ्या
भयासूर बघावनाला
गावनाला
माडी द्यावी बांधून.
बघा भावना.
बायकाच्या बघा नावाची, बायकाच्या बघा नावाची. विचार केला होता मनाला, मुलगी लागली होती बोलायला, डोळ्यात पाणी पाडीत बोलते धर्माच्या बापाला, लग्न माझं करायचं नाही, पहिले तप झालं माझं हलगू जगदाळ्याच्या शिरीला.
12 वर्षात तप झाला हलगू जगदाच्या शिरीला. दुसरी 12 वर्षे गेली मात्र तुझ्या राजवाड्याला त्या टायमाला.
दुसरं मातुर 12 वर्षाचं बालपण घालवलं तुझ्या वाड्याला. तिसरं तप जाणार करायला भयासुर वनाला, मागील ते माग तुम्ही तुला दिलंस तर मी मातुर जाईन नान्न करायला.
त्या मग मात्र टायमाला गंगा जोरावंती लागली बोलायला. जाणार आटंग्या वनाला, किरदार झाडीला, झाडी जंगलाला, अवघड कड्याला, मनुष्याचा वारा नाही चिट म्हणतात.
काळू डोंगराला रंधावळ जाडीला चिट म्हणला पातुळा मनुष्याचा थरा नाही.
होय.
काळ्या कड्याला अवघड जाग्याला 7 कळसाची 7 तालाची जर माडी बांधून देणार असलास तर तत नान्न कराय मी जाईन बाबा.
बोलायला लागला, सांगायला लागला, बाबा बोलताना हात लावला शिराला.
सांगायला लागलं एवढं बाबा बोलता
हात लावला शिराला, हात लावला शिराला, विचार केला मनाला, विचार केला मनाला.
कशी माडी
कशी भाडी बांधायचे
एवढं मला सांगावं, एवढं मला सांगावं.
बघायावरती बघाया बांधाव्या जागेवावी मागून
मागूनच मागूनच मान होती मागित, मागण्या होती मागित,
बोलत होती सांगित, मग्न होती बोलत,
एकानी त्या बापानं विचारला, तुला पाहिजे धर्माच्या लेकीला मागील ते दिलं पाहिजे.
म्हणून मात्र त्या टायमाला राजाला लागली मात्र गंगा सोरावंती लेक धर्माच्या बापाला काय बोलायला.
अरे म्हणले, बापा पित्या धनी समर्था, लेकीचा हट्ट पुरवला पाहिजे.
होय.
तो माडी बांधून द्यायची, परत कशी बांधायची माहितीये का?
कशी माडी बांधायची म्हणून गंगा सोरावंती लागली काय बोलायला त्या जाग्याला.
सोमवतर बघायचा, माडीला पाया काढायचा, इट पांढरीच्या मातीनं माडीचा पहिला ताल बांधित बांधित बाबा.
आणि मात्र त्या जाग्याला माधी नावाचं मात्र लाकूड बांधायचं त्या वेळेला.
आता मादी म्हटलं तर राजाला कळना.
होय.
कारण का मादी हा शब्द आपल्या धर्माच्या गाण्यात जास्त आहे बरं का?
जास्त आहे त्यामुळे तरी सगळं आहे.
तेव्हा माडी बांधायची बरं बायकाच्या नावाची, बायकाच्या नावाचं लाकूड कुठलं आणायचं? चिंता पडली राजाला. चोरावंती बोलत होती राजा धुराईताला.
सोरावंती लागली बोलायला त्या टायमाला, भोरची जांभूळ आणि बाबू ह्या
चीच जांभळ बोर बाबळ आणि त्याला रंदा नाही लावायचा, करवतीनं कापायचं
तासनीनं तासायचं
आणि पाटीनं घोळायचं न तिला लाकूड मातूर चौकट मातूर खुटी असल्या वस्तू काढा त्याच वेळेला.
आणि गंगा सोरावंती लागली होती बोलायला त्या टायमाला, राजा लागला होता बाप धर्माचा ऐकाय त्या वेळेला.
बोला
गायाला या लागेला, गायाला या लागेला.
न सांगा. न तेना विचार
विचार केला या मनाला.
हाळीला कुणाला मारल्या
आई गा कुणाला मारल्या.
माझा
सुडी गा मागायो प्रधान.
बोलवून
नया घेतला, बोलवून त्यानं गा घेतला.
बोलवून विचार केला, मनाला लागला होता बोलायला. बोलवून घेतलं मातुर शेजारच्या प्रधानाला सांगितलं, वंड बेलदार गौंडी सुतार
पंचाळ मात्र बोलवून घ्यायचा मात्र आपल्या राजवाड्याला त्या टायमाला.
गौंडी सुतार पात्रुड मातुर पंचाळाची बाळ बोलवून आणायची म्हणल्याबरोबर प्रधान निघून गेला पात्रुटाच्या घरला. पंचाळाच्या बाळाला निरूप दिला. सर्व जातुरका असणारी कारागिरी बोलवून घेतलं.
जसं मात्र सर्व कारागर घेऊन घेतलं मात्र राजवाड्याला त्या टायमाला सर्व मात्र निघून आल्या राजाच्या समोरल्या बदला राजमुद्रा केला त्या वेळेला.
राजाला भाज्या मुजरा केला आणि लागला होता गौंडी सुतार पात्रुड बाळ बोलायला. अरे महाराज, श्री महाराज, काय काम सांगा लवकर आम्हाला.
बोलायला लागले, सांगायला लागले. तुम्ही मग जावावे, तुम्ही मग जावावे.
माडी पाय काढावे, माडी पाय काढून, माडी पाय काढून.